नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sheti Udyog चॅनलवर. डाळिंब शेती सोप्या व योग्य त्या खर्चामध्ये कशा पद्धतीने केली जाऊ शकते या संदर्भात आपण ही व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. आजचा आपला दुसरा भाग आहे. आज आपण बघणार आहोत डाळिंबाच्या झाडाला पुरेशी रेस्ट मिळाली आहे हे कसं ओळखावं व त्यानुसार बहारासाठी योग्य पद्धतीने छाटणी कधी व कशी करायची हे सर्व आज आपल्याला प्रॅक्टिकली बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी या सिरीजमधील सर्व व्हिडिओ आपल्याला शेती उद्योगच्या व्हॉट्सअप चॅनलवर एकत्रितपणे सापडतील. व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा आपण या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर चला सुरुवात करूया.
तीस ते पस्तीस टक्के नैसर्गिक पानगळ झाल्यावर नवीन बहाराचे नियोजन सुरू करावे. सध्या यामध्ये आंबे बहार म्हणजे जानेवारी ते जुलै ऑगस्टसाठी नियोजन सुरू आहे. यामध्ये तीन गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. नंबर एक, मुळांची छाटणी. नंबर दोन, झाडांची चाळण आणि नंबर तीन, झाडाची हलकी छाटणी. तर हे एक एक करून बघूया. सगळ्यात पहिले मुळांची छाटणी. ही छाटणी दरवर्षी करायची गरज नाही, दर दोन ते तीन वर्षातून एकदा मात्र नक्की करावी. दाताळाच्या सहाय्याने साधारण सहा ते नऊ इंच खोलीपर्यंत जुनी मेलेली निमॅटोडग्रस्त मर आलेली मुळी खरडून घ्यावी व पुढची पंधरा दिवस हा खरडून उघडा पडलेला भाग तसाच उन्हामध्ये तापत ठेवावा. नंबर दोन, झाडांची चाळण. झाडांची चाळण म्हणजे झाडामध्ये झालेल्या फांद्यांची गर्दी कमी करणे, झाडं सुटसुटीत व रिकामी करणे की जेणेकरून दिवसा अकरा ते चार दरम्यान जे ऊन पडतं ते झाडाच्या खोडापर्यंत किंवा झाडाच्या खालील मातीपर्यंत पोहोचावे. फोटोमध्ये बघून तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. तर हे स्टेप बाय स्टेप कसं करायचं या संदर्भात एक व्हिडिओ बनविलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला व्हॉट्सअप चॅनलवर उपलब्ध आहे, तरीसुद्धा इथे तुम्हाला थोडक्यात स्टेप बाय स्टेप पाहायला मिळेल. यामध्ये स्टेप नंबर एक, वॉटरशूट असतील तर ते अगदी जमिनीलगत पासून काढून घेण्यात यावे. त्यासाठी झाडाला अजिबात माती लावू नये.
स्टेप नंबर दोन, जमिनीपासून अडीच फुटापर्यंत खोड रिकामे करावे व कोणतीही फांदी ठेवू नये. स्टेप नंबर तीन, अडीच फूट उंचीपासून पुढे दीड फुटामधील खालच्या थरामधील फक्त पाने काढून घ्यावीत.
हळूच स्टेप फांदी काढून टाकी.
स्टेप नंबर चार, त्यानंतर ज्या फांद्या काड्या आतील दिशेने वाढलेल्या आहेत किंवा एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आतून हे जे झाड आहे ते मोकळं होईल व सर्व ज्या फांद्या आहेत त्या बाहेरच्या दिशेने गेलेल्या असतील.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळत असेल वॉटरशूट काढून घेतले आहेत. जमिनीपासून अडीच फुटापर्यंत खोड पूर्ण रिकामे आहे, एकही फांदी ठेवण्यात आली नाही. खोड संपल्यानंतर खालच्या थरातील पाने काढून घेण्यात आली आहेत व झाड जे आहे ते आतून रिकामे आहे. अकरा ते चार दरम्यानचा जो सूर्यप्रकाश आहे तो झाडामधून खाली मातीपर्यंत पोहोचत आहे. तर हे झाल्यानंतर आता बघूया तीन नंबर, झाडांची हलकी छाटणी. झाडांची हलकी छाटणी म्हणजे झाडाचा फक्त शेंडा मारून घेणे, तो पण फक्त अर्धा फूट. या फोटोमध्ये जे लाल भाग दाखवला आहे तेवढाच आपल्याला शेंडा छाटायचा आहे. छाटणी करणारे लेबर आपला स्वतःचा शहाणपणा शिकवत बसतात की अशी छाटणी असते, तशी छाटणी असते. कृपया प्रत्येक शेतकऱ्यांनी छाटणीची योग्य ती पद्धत शिकून घ्यावी. काही झाडांवर स्वतः प्रॅक्टिस करावी व त्याप्रमाणे छाटणी करणाऱ्या लेबरला सांगून मगच त्यांच्याकडून छाटणी करून घ्यावी. तुम्हाला जर मादी कळी काढायची असेल तर अजिबात हार्ड कटिंग करू नका. तुम्हाला जर जास्तीत जास्त मादी कळी काढायची असेल तर पंधरा सेंटीमीटरपेक्षा जास्त छाटणी करू नका. हे आमचे घरगुती निष्कर्ष नाहीत. डॉक्टर विनय सुपे यांनी राहुरी विद्यापीठामध्ये यावर पंधरा वर्षाहून अधिक जास्त काळ प्रयोग केलेले आहेत आणि पूर्ण अभ्यास व निरीक्षण करून त्यांनी काढलेला हा निष्कर्ष आहे. या संदर्भात त्यांनी वेळोवेळी ऑनलाईन मार्गदर्शनही केलेलं आहे. कृपया ते नक्की पहा. Sheti Udyogच्या व्हॉट्सअप चॅनलवर त्यांचा व्हिडिओ शेअर केलेला आहे.
तर अशा प्रकारे मुळांची छाटणी, झाडांची चाळणी व झाडांची हलकी छाटणी करावी व ठीक पंधरा दिवसानंतर पहिले पाणी द्यावे. यामध्ये अतिशय महत्त्वाचं, शंभर टक्के पानगळ करायला जाऊ नये. नैसर्गिकरित्या तीस ते चाळीस टक्के जरी पानगळ झाली तरी पुरेसं आहे. इथे आपल्याला इथरेल सुद्धा मारण्याची गरज नाही, आम्ही सुद्धा यावर इथरेल मारणार नाही. झाडाला व्यवस्थित रेस्ट मिळाली असेल तर भरपूर मादी कळी आणि तीही चांगल्या स्ट्रोकमध्ये आपोआपच येते. या शेजारच्या झाडावर आपण बघत असाल, मध्यंतरीच्या पावसाने याला ताण कमी बसला आहे, तरी सुद्धा यामध्ये मादी कळीचा स्ट्रोक आपण बघू शकता. जेवढी मादी कळीचा स्ट्रोक किंवा साईज जास्त तेवढं ते फळ अधिक फुगण्याची शक्यता जास्त. पुढील भागात तुम्हाला बहारापूर्वी जमिनीची तयारी व बेसल डोस किंवा खत नियोजनाबद्दल माहिती दाखवण्यात येईल.
तर आज आपण इथेच थांबूया. भेटूया लवकरच पुढील नियोजनासोबत. धन्यवाद.